नमस्कार, मराठी भक्तिसागरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री शिवलीला अमृत कथासारामधील अध्याय पहिला. यामध्ये दाशार्ह राजा व कलावती यांच्याविषयी संवाद सांगितला आहे. श्री गणेशाय नमः. शिवस्तुती. हे शिवशंकरा, तू सर्वांचा आद्य आहेस, विश्वाचे आदिबीज आहेस. उत्पत्ती, स्थिती आणि लय ही तुझीच शाश्वत लीला आहे. तू जीवांना गहन कर्मबंधनातून सोडवितोस. मनाला मोहित करणाऱ्या मदनाचे दमन करणाऱ्या शंकरा, तुझा जय जयकार असो. हे शिवा, तू भक्तवत्सल व भक्ताभिमानी आहेस. जगाच्या कल्याणासाठी हलाहल प्राशन केल्यामुळे तुझा कंठ नीलावर्ण झाला आहे. हे उमापती, तुझ्या मस्तकावरील जटांमध्ये स्वर्गलोकाची मंदाकिनी विराजमान आहे. तुझी अंगकांती कापरासारखी गौरवर्ण आहे. तुझ्या विशाल भालप्रदेशावर मृगचिन्ह धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो. तू देवांचा सेनापती कार्तिकेयाचा पिता आहेस. नागांचे रक्षण करणारा असा तू गणपतीचा जनक नागनाथ हे नाम धारण करून ज्योतिर्लिंग स्वरूपात राहतोस. पराक्रमाचा सूर्य ही तुझी पदवी त्रिपुरासुराचा वध करून तू सार्थ केलीस. हे शंभो, तू विश्वातील सर्व घडामोडींना साक्षी असतोस. तुझ्या नकळत काहीही घडत नाही. सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणारा आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगी नित्य भस्मलेपन करतोस. तू या संपूर्ण विश्वाला सर्व काळ अंतर्बाह्य व्यापून आहेस. स्वर्गातील मंदाकिनी ही गंगा या नावाने पृथ्वीतलावर आली. तिच्या तीरावर श्री क्षेत्र काशी येथे तू विश्वेश्वर नावाने विहार करतोस. तू उज्जैनी येथे महाकाल नावाने प्रसिद्ध आहेस. तू सौराष्ट्र देशात सोमनाथ या नावाने अधिष्ठित आहेस. तू भीमाशंकर या नावानेही प्रसिद्ध आहेस. तू रावणाचा वध करणाऱ्या श्रीरामा श्रीरामाला अत्यंत प्रिय आहेस. तो दशरथनंदन तुझ्यासमोर हात जोडून उभा आहे. तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरू म्हणून नित्य अधिष्ठित आहेस. हे देवादिदेव, तू गुणांचा इतका अथांग सागर आहेस की त्यात बुद्धी, चित्त व तर्क कितीही पोहले तरी त्यांना त्याचा पार लागणे केवळ अशक्य आहे. हे प्रभू, सुवर्ण पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यासाठी एवढा मोठा तराजू मी कोठून आणू? आकाश साठवून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू? समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू?
तुझी थोरवी सांगणारी ग्रंथरचना कशी करू? पण हीच गोष्ट तू स्वतः सिद्धीस न्यायची ठरवून माझ्यावर कृपा केलीस तर अशक्य ते काय? सत्यवतींचा महाज्ञानी पुत्र व्यास हा तुझे महात्म्यरूपी आकाश भेदीत गेला होता, पण त्यालाही त्याचा अंत लागला नाही आणि म्हणून तो विनम्र भावाने तटस्थ राहिला. मी तर मंदगती पामर आहे. तुझ्या थोरवीच्या आकाशात मी कसा संचार करणार? पण तरीही प्राप्त जन्माचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणांच्या सागरात मासा होऊन विहार करणार आहे. माझ्यावर तुझी कृपादृष्टी असू दे. श्रीधर कवीने केलेली स्तुती व ग्रंथ निर्मितीविषयक त्याचे मनोगत ऐकून श्री शंकर अतिशय संतुष्ट झाला आणि भगवान शंकराने त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासांनी जे स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिला शिवशिला शिवलीलामृत ग्रंथ होय. प्राचीन काळी नैमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी महामुनी सूत यांना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूतमुनींनी ओम नमः शिवाय या षडाक्षरी शिवमंत्राचा महिमा सांगितला आणि हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे सांगितले. तसेच नमः शिवाय हा पाच अक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी व फलदायी असल्याचेही सांगितले. या शिवमंत्रांच्या पठण प्रभावाने दुःख, दारिद्र्य, भय, शोक, काम, क्रोध, भेदभाव व पातके यांचा नाश होतो. पाठकाला समाधान होते, धैर्य येते, त्याचे पोषण होते. शास्त्रामध्ये वेदांत, तीर्थांमध्ये प्रयाग, क्षेत्रांमध्ये काशी, शास्त्रांमध्ये पा पाशुपतास्त्र, देवांमध्ये शंकर व पर्वतांमध्ये मेरू पर्वत सर्वश्रेष्ठ आहे. तसा मंत्रांमध्ये शिवपंचाक्षरी मंत्र श्रेष्ठ आहे. दिवसा, रात्री, जागेपणी, स्वप्नांमध्ये, निद्रा होत असताना, जाता येता, बोलता, कार्य करताना या मंत्राचा कोणीही कुठेही कधीही जप करावा. या शिवमंत्ररूपी सिंहाची गर्जना कानी पडता दोषरूपी हत्ती जागीच प्राण सोडतात. अहो, प्रेमाने नुसते शिवशिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो. जे या शिवमंत्राचा अखंड जप करतात त्यांच्यावर त्रिनेत्र शंकर स्वतःच्या शरीराची सावली धरतो, त्याचे अहोरात्र रक्षण करतो. या मंत्राच्या उपासकांना शंकर मी तुझ तुमचा ऋणी आहे असे म्हणतो. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्रांच्या पुर पुर पुनश्चारणाने सर्व पापे नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूतमुनींनी सांगितली.
फार पूर्वी मथुरा नगरीत परमपवित्र यादव वंशातील दाशार्ह नावाचा राजा राज्य करीत होता. तो उदार, सुलक्षणी व अतिशय पराक्रमी होता. काशीच्या राजाची रूपवती कन्या ही त्याची पत्नी कलावती. ती अतिशय सौंदर्यवती होती. एके दिवशी राजाचे मन सारखे कलावतीकडे धावत होते. तिचा सहवास करण्यासाठी तो आतुर झाला होता. त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलावून पाठ बोलावणे पाठवले, पण ती आली नाही. शेवटी तो स्वतःच उठून कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला. पण तिने नम्रपणे नकार देऊन आपण व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर् गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध किंवा अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले. उत्तम काळी उत्तम भोजन करून प्रसन्न मनाने समागम करावा. एकमेकांवर प्रेम वर्षाव करतच सहवासाचा आनंद घ्यावा असे ती म्हणाली. पण राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले. राजाने राणीला याचे कारण विचारले. कलावतीने अनुसु अनुसयापुत्र दुर्वास ऋषी हे तिचे गुरु असून त्यांनी तिला शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा दिली आहे, त्याचा हा प्रभाव असल्याचे सांगितले. तिचे शरीर शीतल असून राजाचे शरीर अपवित्र असल्याने त्याचे अंग पोळल्याचेही सांगितले. श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने अंतर्ज्ञान प्राप्त असलेल्या कलावतीने राजाला त्याच्याकडून जप, तप, शिवपूजन, गुरुची सेवा असे कोणतेही कर्म न घडल्याने त्याला पुढे दारुण नरकयातना भोगाव्या लागणार आहेत हेही सांगितले. आणि हे सर्व टाळायचे असेल तर राजाने स्वतःच्या उदारासाठी उद्धारासाठी काहीतरी साधन केले पाहिजे असे सुचवले. ते ऐकून राजाला पश्चाताप झाला. राजाने कलावती राणीला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा देण्याची विनंती केली. पण कलावतीने त्याला दीक्षा देण्याचा तिला अधिकार नसल्याचे सांगून यदुकुळाचे मुख्य गुरु ग गर्गमुनी यांना शरण जाऊन या मंत्राची दीक्षा घेण्याविषयी सुचविले. राजाला ते पटले आणि तो राणीसह गर्गमुनींच्या आश्रमात गेला. त्याने गर्गमुनींना वंदन करून नम्रपणे मंत्राची दीक्षा देण्याविषयी प्रार्थना केली. जे गुरुला शरण जातात, त्यांची भक्ती व त्यांच्या उपदेशाचे निष्ठेने पालन करतात ते धन्य होत. दशा दाशार्ह राजाची शरणता पश्चाताप खरा असल्याचे ओळखून गर्गमुनींनी त्याला शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला. गुरुमुखातून शिवपंचाक्षरी मंत्र ऐकताच त्याची धग असह्य होऊन राजाच्या शरीरातील असंख्य पापे कावळ्यांच्या रूपाने त्याच्या देहातून तडफडत बाहेर पडली. त्यापैकी कित्येक कावळ्यांचे पंख जळून गेले होते, तर कित्येक कावळे बाहेर पडता पडता भस्मसात झाले होते. हे दृश्य राजा आश्चर्याने पाहत होता.
ते कावळे निघून जाताच राजाचे देह देवांसारखा दिव्य झाला. त्याला अतिशय त्याला अतिशय आनंद झाला. राणी कलावती खरोखरच चतुर होती. तिने दाशार्ह राजाचा उद्धार केला. नंतरच्या काळात राजा गुरुपदिष्ट शिवम शिवपंचाक्षर मंत्राचा नियमित जप करू लागला. त्यामुळे शिवकृपेने त्याचे राज्य वाढले. तेथे कधीही कसलीच कमतरता जाणवली नाही. तसेच त्यानंतर राणी कलावतीला आलिंगन देताना राजाला कधीही दाहकता जाणवली नाही. अशा प्रकारे राजाने बहुत काळ सुखाने राज्य केले व प्रजेला आनंदात ठेवले. श्री सांब सदा शिवार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या पठणाने व श्रवणाने पूर्वपापांचा नाश होईल व पुण्यकृत्ये घडून येतील. ओम नमः शिवाय.